गावच्या स्वागतामुळं आमचा थकवा निघून गेला तुमचं स्वागत आमच्यासाठी किती महत्वाचं होत लक्षात घ्या तुम्हाला त्याच अधिक महत्व नाही वाटत असेल पण तुमच्या स्वागतामुळं आम्हाला हत्याचं बळ भेटलेलं आहे आणि हत्याचं बळ माझ्या शेतकरी शेतमजुरासाठी कामे आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही त्याच्यासाठी आम्ही मित्र जात पात धर्माच्या पलीकडे जाऊन काम करणारा कष्ट करणारा एक समाज जगत आहे तो सगळ्या जाती धर्मात आहे तो जगत आहे कस तरी पंचाहत्तर वर्षापासून मरता येत नाही म्हणून जगत आहे तर कस जगावं कोण त्याच्या हो। पाठीशी उभा राहील राहिली तर मग जात येईल धर्म येईल पंत येईल पक्ष येईल आणि या सगळ्या घडवडीत या सगळ्या प्रॉब्लेम मध्ये तो झडतरी कसा त्याच्यासाठी लढण तरी कोण कारण तर जातीचे लढे मोठे होतात जातीच्या साठी लोक सोधून भंड्या बैठ भंड्या काढून संघर्ष करतात पण आम्ही पाहतोय महत्वाच्या मुद्द्यासाठी आत्ताच्या मुद्द्यासाठी कोणी लढत नाही आमदार मारतो तो वेगळा म्हणजे आम्ही पाहतो जंगल बांधव मारतोय मेहनत करून काढून तो वेगळा मच्छी नाही सगळे ठेके मोठे न्यूज घेतले दूधात आला दुधात करप्शन झालं भेसळ झाली एक लाख दूध निघलं जिल्ह्यात दोन लाख दूध पहिला होत तिथे व्यापारी आणि या सगळ्या व्यापारीकरणामुळे कष्ट करणारा समाज म्हणतोय तो कुठल्या जाती काय धर्माचा पाहू नका हो त्याचे कष्ट पाहा त्याची मेहनत पाहा आणि आम्ही कष्ट करणारे समाज म्हणून एकत्र झालो पाहिजे या कुलगाटी ना आम्ही पाय चालतो आहे आम्ही काही उगाच काही आम्हाला सांगा आम्हाला विचारलं पाव किती दूर आहे का लोक म्हणतात तीन किलोमीटर आहे कोणी म्हणजे दोन किलोमीटर आहे आम्ही म्हणतो थोडासा कमीच आर वाटत कारण आपले पाय थकते काही मशीन थोडी आहे मशीन थोडी असते प्रत्येकाशी पाय थपत आणि असं वाटतं थांबावता उद्या निघावच नाही पण दिलेला शब्द आहे आणि आपण चाललो माझा समाज लाग म्हणून बच्चिव्यांचा एकशे ब्याऐंशी शासन एकोणीशे चा कायदा होता अपंग पुनर्जन कायदा सहा देशांना आशिया खंडानं